नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी दत्ता म्हाळसकर. मी आता आहे प्रयागराजमध्ये आणि प्रयागराजच्या मी आजूबाजूची परिस्थिती तुम्हाला सांगतोय की या ठिकाणी रात्री जो चेंगराचेंगरीचा जो हादसा झाला त्यामुळे खरं तर संपूर्ण प्रयागराज हे आता वाहतूक कोंडीमध्ये अडकले असंच म्हणायला लागेल, कारण की संपूर्ण प्रयागराजमध्ये येणारे सगळे रस्ते आता बंद करण्यात आलेले आहे. महाराष्ट्रातून येणारे रस्तेसुद्धा सगळे बंद एका जागेवर थांबवण्यात आले आहेत, सगळी वाहतूक एका जागी थांबवलेली आलेली आहे. तर मी अशाच एका रस्त्यावरती आहे ज्या ठिकाणी खरं तर अनेक गाड्या बऱ्याच वेळापासून इथं थांबलेल्या आहेत. बघू शकता इथं पोलिसांचा बंदोबस्त आहे आणि या बंदोबस्तामध्ये कुठलीच गाडी आतमध्ये एंट्री करून देत नाही आहे. आणि सगळ्या बाजूला आत्ताची परिस्थिती अशी आहे की इथे लहान वाहनांच्या लांबच लांब रांगा लागतात. तुम्ही बघू शकता अनेक खरं तर भाविक या ठिकाणी बसलेले आहे आणि इकडे गाड्यांच्या रांगासुद्धा तुम्ही बघू शकताय. इकडे आत्ता अशी परिस्थिती उद्भवली आहे की येणारे भाविकांजवळ कुठल्याही जेवणाच्या वस्तू नाही आहे, खाण्यापिण्याच्या वस्तू नाही आहे. त्यामुळे इथले जे दर आहे ते आता वाढत चाललेले आहे. पाण्याची बाटली जास्त किमतीने विकल्या जातात आहे. इथं अनेक जागी अशा गाड्या या ठिकाणी लावलेल्या पाहायला भेटतात. खरं तर महाराष्ट्रामधून येणारे लोक ही मोठ्या प्रमाणात आहे. जितक्या गाड्या आतमध्ये आल्या त्याच्यापेक्षा जास्त गाड्या या मधल्या मधल्या काही काही जागेवरती अडवण्यात आलेल्या आहे आणि त्या पुन्हा एकदा अशा वळून एका बाजूला लावण्यात आलेल्या आहे. तर सांगण्याचा प्रयत्न एवढाच आहे की या ठिकाणी जर तुम्ही येत असाल किंवा जवळपास असाल तर तुम्ही ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणावरती थांबा, कारण की इथं आल्यानंतर तुम्हाला खाण्यापिण्याची खूप मोठी अडचण होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही ज्या ठिकाणी सेफ आहे त्या सेफ जागी तुम्ही थांबा, कारण की एक दोन दिवसानंतर हे पूर्ण रुटीनमध्ये येणार आहे परत. कारण की ज्या पद्धतीची ही गर्दी पाहिली तर गर्दीचं प्रमाण मोठं आहे, त्यामुळं येणारे लोक जे आहेत ते इतक्या मोठ्या प्रमाणात की त्यांना मत अनेक बॅरिकेड करून लांबच्या लांब थांबवण्याचा प्रयत्न केला आहे. हे जे बॅरिकेड आहे हे प्रयागराजपासून शंभर किलोमीटरच्या अंतरावरती आहे, तिथे सुद्धा एवढ्या गाड्या थांबवण्यात आलेल्या आहे आणि आधीमध्ये ज्या गाड्या पोहोचल्या त्या जागच्या जागी थांबल्या गेलेल्या आहे. त्यामुळं खाण्यापिण्याची परिस्थिती सगळ्यात जास्त उद्भवलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगतो की येणाऱ्या येणारे भाविक जे असेल महाराष्ट्रातनं त्यांनी नक्कीच आपली स्वतःची सेफ जागा बघून इकडे यावे. धन्यवाद.